या जेवाय मित्रांनो, भुका लागल्या.
आज शिळच खायला लागल्या का सकाळच आहे?
शिळं नाही, शिळं बी आहे, शिळं बी नाही.
अगं शिळ्याच भाकरी आहे त्या.
अहो ते पोळ्या खाल्ल्या पण पोटच माझं हे झालं, खाऊ वाटेना. मग आता भाकर कालवून खावा म्हणलं थोडा.
मोनाचा ताप नेऊ नाही, औषध पाजत जा.
हो,
मला घरी खात नाही.
गोळी तिने खाल्लीच नाही,
गोळी संध्या तेवढी एकच आहे ती सकाळी वेगळी सकाळी.
खातच नाही कधी.
रोज खाता औषध पिते फक्त. घरी खावा ते पण मला
त्यात नेहमी शिळी भाकरी निमित्ताची मला मा कळते.
नाही, सगळी शिळीच आहे.
शिळे खाऊ नको, पोटात दुखा. वरून मीठ घेऊन नको. वरून कधी सुद्धा पूजा मीठ घ्यायचं नसतं. हा टाकीस तू
वरडू नका, वरटाय का एवढं तुम्ही?
तुला काय कळत नाही?
अहो माझी बी पोटाला खाते.
अगं मीठ खाते का मग?
दात खाऊ नका उगा.
सांग म्हणा तुझ्या आईला, शाळा शिकवते ना, वरून मीठ घ्यायचं नाही, वडापाव वारंवार खायचा नाही, तेलकट पदार्थ खायचे नाही.
हाय हाय नाही नाही.
तरी सुद्धा आई भजी वडतीय, जिलबी वडतीय.
नाही नाही, म्हणून तर सकाळी पिलट्या पिलट्या खाल्ले आहे की नाही व?
तुम्ही पण खाल्लंय, कुणाचं पण लागेल.
ए जा पोरे बाहेर तू, तुला काय करायचं आमच्या दोघांच्या मध्ये?
मोना ताईला काय कळत नाही ना, आपल्या दोघांना कळतं का? सांग सांग मला.
हम्म,
मला लागेल, तुम्हाला
खाटा बाटू शिया भाकरी हे काय रे, हे काय
दे तुम्हाला.
आमच्या
काय आमटी सुद्धा मला तोंडात वाटणार सकाळी लय गोम खाल्ले.
वाढली सुगर आता तुमची, म्हणून तू चिरडे चिरडाय लागला तर दात खाताया.
ए
हा
चुप चुप.
नाही नाही, साखर वाढली ह्यांची, आता काय ह्यांचं खरं नाही.
मला मला साखर आहे काय बोलती. अगं मी काय म्हणतोय, शिळ कधी खाऊन लय तुकडं करायचं मग गरम गरम. मी इकडून मोनानं मी बापून कांदा चिरला असता.
ए मला कांदा चालायला येतंय काय?
कांद्याचं पालक काढते का तशी चिरते वा?
कांद्याचं पाला कातीत सुट्टी काय आहे? पापड.
कशात पापड आहे?
काय लय गार लागतंय बाहेर, आणि सकाळी थोडं खाल्ल्यामुळे आता भूक लागली.
हा दुखतंय का?
उडदाचं पापड आहे बघा.
मला दे एक थोडं.
तुम्हाला आबाल देऊ नको, तेलकट आहे. हम्म, खाऊ नका. आता कसं तोंड उघडताय, असं करताय का? हातात वडवड खाते रे पोराच्या.
मोना माझी मग
दुसऱ्याला नावं ठेवल्यासारखं मित्रांनो आपण स्वतःने खाऊ नये, बरोबर आहे का सांगा?
वारंवार खायला तू सारखं खाते म्हणून
हम्म, सारखं काम दुकान मांडले वाटतं तुम्ही.
त्याचा आपण केला कोण टाकले पोरांना.
केळ ना
हा
केळीच आहे का
गेली सगळी, कोण राहील नाही.
सगळी गेली.
आणू
आज घर बुचू बुचू वाटतंय.
केळ आणू का केळ?
नको नको. आज बघा सगळी निघून गेली ती, कोण सुद्धा राहील नाही.
आपण इथंच आहे ग, आपण इथंच आहे.
माझ्या बड्याला कोण कोण येणार सांगूया?
कोण कोण येणार
I I मला ड्रेस घेऊन येते.
तुझा बर्थडे पाक जूनला आहे, मेला मेला मग मे जून झालंच की.
ए जीवनाला कुठला जावा बावीस वीस मेला आहे, वीस मेला आहे. तुझा बड्डे अजून लांब आहे, पाच महिना आहे.
बस आता आता पुन्हा सुट्ट्या लागल्या आता तेव्हा येतेच मला.
तुझा उन्हा सुट्टीत बड्डे असतो त्यामुळे शाळेत तुला चॉकलेट वाटता येत नाही. ती सुट्टी असल्यामुळे तुला शाळेत बड्डे करता येत नाही बाई.
हा
काय
मला तो पैसे
आता काय कर, एका दिवशी तुझा बर्थडे म्हणून चॉकलेट वाट शाळेत येऊन.
आज तारीख किती? चौदा आहे.
कुणा कुणाला शिळी भाकरी आमटी आवडती कमेंट मध्ये नक्की सांगा. भात आमटी.
आवडती आवडती
हम्म
भात आमटी
सगळ्यांनाच पुरणपोळी आवडती.
हम्म
मला
स्वयंपाक खूप छान करते आहे ना बाई.
मला भात आमटी खाऊ
बघ आपल्याला असलं ते आणायच नाही खायला.
हम्म.
मला चलता मला फक्त एक खरं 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 मग मला दे काय मी आता दे दे
चल उगारी देते मी सर्व तिकडे बस बस ते तर देते मी.
एक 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 एक
बस खाली, बस खाली.
Yes. ए, मला खायचंय.
कसं वाटतंय?
कसं लागतंय?
तेलकट खाऊ नका व, तेलकट खाऊ नका, तोंड सुजलंय आधीच.
तेलकटनं सुचलं नाही, मधमाशी सावडली मला.
कुठं?
हे बांध आहे का बांधाकडला असं आडवी चपकी अशी जर आडवी दगड टाकली ना. मी सकाळी गेलतो, त्या दगडावर बसायला चाललो होतो. मी नाजीक नजर गेली तर मोठं लाट मावाय दगडात ते.
होय.
हम्म.
अं, दुखणार.
ना आज मला फोडत होतं मग आज दररोज करत होतो, लय फोडत होत.
बरं झालं ध्यान ठेव.
लय महत्व लय त्याला.
हो.
आपण काढूया माहिती दगडाचा काढा येतंय, सोपा आहे.
येतोय.
टेंबा करायचा आणि जायचं. बरोबर आहे, सकाळ सकाळ पारी काढायचं.
मला
आबा हावल्याने करते का
मला भजी दे.
वर आहे. पण तू लय तेलकट खाऊ नको.
भजी अजून शिल्लक राहिले का? हे मग काय जोरदार बेत आहे, जोरदार.
हम्म. खावा.
आजी एवढी नाही.
आजी परत जेवते म्हणजे मला लागली भूक, खाऊ आपण.
तुला आज काय लवकरच भूक लागली, तिथंच काम नाही. टमाटर कुठून आणले? आपल्या टमाटा
हम्म.
मला माहित आहे कुठे आहे.
रक्त वाढल्यावर
आपल्या टमाट्याला पाणी कमी पडते बघा, मोना पाणी घालत जा.
भाकरी की म्हणत
बघा टमाट्याला पाणी कमी पडते आपल्या, पाणी होतं जा टमाटर लागले.
टमाटो.
दाबका द्यायचा.
तेच मला आणतोय.
या भात आमटी खायला.
बाई तू आता औषध पी, जेवण करणं औषध पी. हो आताच प्यायचं औषध म्हणजे पुन्हा टेन्शन नाही, तू झोपते लगेच.
मी गोड खात नाही.
औषध तर महत्वाचं पी.
बर.
सात मिली औषध दे किती तुझा?
सात.
सात एम एल दिली ना?